श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 6 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज ग्रह नक्षत्रांची मांडणी कोणासाठी यशाची दारे उघडेल, कोणाच्या नशिबात नवीन सुरुवात होईल, आजचा दिवस तुमच्यासाठी कोणते नवे वळण घेऊन येणार, नशिबाची साथ तुमच्या बाजूने असेल का? चला तर मग जाणून घेऊ 12 राशींचे आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करतील. मेष, अनपेक्षित लाभ मिळू शकतात. संयमाने परिस्थिती हाताळावी लागेल. काही बदल त्रस्त करू शकतात. जोडीदाराशी विचारपूर्वक वागावे, संयमाने वागावे. कार्यक्षेत्रातील बदलांकडे लक्ष ठेवा. जबाबदारीची जाणीव ठेवून वागाल. मनशांती मिळवण्याचा प्रयत्न कराल. कामे ठरल्याप्रमाणे पार पडतील. वृषभ, स्वतःला नियमांमध्ये बांधून घेऊ नका. महत्त्वाच्या योजना मार्गी लागतील. मेहनतीला पर्याय नाही. आर्थिक आवक वाढेल. यश विलंबाने पदरात पडेल. काही सवयी बदलाव्या लागतील. मुलांचे स्वच्छंदी विचार जाणून घ्यावेत. भूतकाळातील गोष्टींचा त्रास करून घेऊ नका. जोडीदाराचा वर चष्मा राहील. मिथुन, आवडीचे पदार्थ खायला मिळतील. मानसिक ताण जाणवेल. आरोग्यात सकारात्मक बदल दिसून येतील. आज प्रेमाची कबुली द्याल. सर्वांशी प्रेमळपणे वागाल. अवास्तव खरेदीचा मोह टाळायला हवा. नकारात्मक विचार सोडून द्यावेत. मनाची दोलायमानता सांभाळावी लागेल. कर्क, अतिविचार करणे टाळावे. नातेवाईकांशी संबंध दृढ होतील. आज केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. मनाची चंचलता आवरावी लागेल. वरिष्ठांना नाराज करू नका. तुमच्या कल्पनाशक्तीला चालना मिळेल. झोपेची तक्रार जाणवेल. कौटुंबिक शांतता जपावी. दाम्पत्य जीवन सुखकारक राहील. सिंह, तुमच्याकडील कलेची प्रशंसा केली जाईल. थोडा वेळ स्वतःसाठी देखील काढावा. सामाजिक बांधिलकी जपावी. आपल्या कामाकडे दुर्लक्ष करू नका. अनुभवातून धडा घ्यावा. मनातील एखादी इच्छा पूर्ण करता येईल. पराक्रमाला चांगला वाव मिळेल. भावनिक अस्थिरता जाणवेल.
कन्या, धार्मिक अनुष्ठानात दिवस घालवाल. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. मस्करीची कुस्करी होऊ देऊ नका. नातेवाईकांना सांभाळावे लागेल. मतभेदापासून चार पावले दूर राहा. बोलण्यावर व रागावर नियंत्रण ठेवा. महत्त्वाची कामे आधी मार्गी लावा. परोपकाराची जाणीव ठेवा. तूळ, आरोग्याच्या तक्रारी दूर होतील. वादामुळे मन खिन्न होऊ शकते. गुंतवणूक फायदेशीर ठरेल. इतरांवर विसंबून राहू नका. वैवाहिक जीवनात वादाचे प्रसंग येऊ शकतात. जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्यावे. घरगुती खर्चाचा जमाखर्च तपासा. टीका सहन करावी लागेल. आर्थिक व्यवहारात स्वच्छपणा ठेवा. वृश्चिक, कौटुंबिक वातावरणात प्रसन्नता जाणवेल. नवीन संधीकडे लक्ष ठेवावे. भावनिक घटना घडू शकतात. घाई गडबड टाळावी. मुलांशी वाद होऊ शकतात. अचानक धनलाभाची शक्यता. कोणताही निर्णय घेताना सावध राहावे. भागीदाराचे विचार जाणून घ्या. कर्जाची प्रकरणे त्रासदायक ठरू शकतील. धनु, नवीन ओळख वाढेल. व्यावसायिक क्षेत्रात प्रगती साधता येईल. घरातील वातावरण संमिश्र राहील. भागीदारीत नवीन काम सुरू कराल. जोडीदाराच्या प्रेमसौख्यात वाढ होईल. क्षुल्लक गोष्टीवरून रागराग करू नका. चांगल्या संधीच्या शोधात राहा. मित्रांचे सहकार्य लाभेल. शब्दांचे वजन लक्षात घेऊन वागा. मकर, स्वतःच्या आरोग्याची नीट काळजी घ्यावी. कामाचा बोजा वाढू शकतो. कामासाठी बाहेरगावी राहावे लागू शकते. समस्येतून मार्ग निघेल. घराबाहेर बेसावधपणे वागू नये. चटकन कोणावर विश्वास ठेवू नका. बाह्य गोष्टींची माहिती करून घ्यावी. शांततेचा मार्ग स्वीकारावा. प्रेम प्रकरणात सावधानतेने पावले उचला. कुंभ, कागदपत्रांची योग्य छाननी करावी. रेस, जुगार यातून लाभ संभवतो. मुलांमुळे घर खेळकर राहील. सामाजिक कामात सहभाग घेऊ नका. करमणुकीवर भर द्यावा लागेल. सकारात्मक ऊर्जेने कामे कराल. आवडत्या गोष्टी करायला वेळ मिळेल. स्वभावातील विनम्रता कायम ठेवावी.
मीन, आरोग्यात सुधारणा होईल. मनातील गैरसमज दूर होतील. मन प्रसन्न राहील. जोडीदाराच्या सहवासात रमून जाल. आर्थिक चिंता मिटेल. प्रलोभनापासून दूर राहावे. दुचाकी वाहन सावधपणे चालवावे. नवीन कामाबद्दल सजग राहा. चर्चेतून मार्ग काढावा. मानसिक चिंता सतावेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.